लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आज अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. तीस वर्षांच्या लढाईनंतर अखेर न्याय मिळाला असून कोकाटेंना अटक होणार अशी वकिलांनी माहिती दिली आहे.
प्रामुख्यानं अ, अनेक दिवसांपासून तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये हस्तक्षेप याचिकेच्या माध्यमातून लढा
तुमच्या वडिलांची तुमच्या वडिलांनी ही तक्रार दाखल केली होती. आता काय वाटतंय तुम्हाला एकूणच त्यांनी जी ही सुरुवात केली, तुम्ही ही
मा मी माझ्या वडिलांनी सुरू केलेली ही प्रक्रिया पूर्णत्वास नेऊ शकले आणि न्यायाच्या निवाड्यापर्यंत मी पोहोचू शकले, ही याबद्दल मला खूप समाधान आहे.
इतक्या वर्षाची लढाई होती, आता निकाल लागलेला आहे, काय
यावेळी जर खरंच स्वतः दिघोळे साहेब असते तर त्यांना खूपच समाधान झालं असतं, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे.
हा हा राजकीय आरोप आहे असं कोकाटेंकडनं या आधी सांगण्यात आलेलं होतं की माझे त्यांचे राजकीय
न्यायालयीन प्रक्रियेनंतर शिक्षा झालेली असल्यामुळे याला कुठेही राजकीय आरोप असं म्हणू शकत नाही. पूर्ण तीस वर्षांच्या लढाईनंतर हा निर्णय आलेला आहे, तर याला कुठल्याही परिस्थितीत राजकीय आरोप कसं म्हणू शकता तुम्ही? ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर ही शिक्षा झालेली आहे.
मॅडम, दिघोळे साहेबांनी हे
दोघांच्याही विरोधात शिक्षेचा निर्णय झालेला आहे. कोकाटे आणि त्यांचे बंधू दोघेही कन्व्हिक्टेड आहेत.
मॅडम हे
दोघांनाही अटक होणार आहे.
दोघांनाही.
मॅडम, दिघोळे साहेबांचे प्रकरण तुम्हाला समोर आणलं होतं, कोणत्या साली आणलं होतं, समोर काय तक्रार केली होती दिघोळे साहेबांनी?
दिघोळे साहेबांनी ही सदनिका आर्थिक दुर्बल घटकात नसताना देखील आर्थिक दुर्बल घटकातल्या सदनिका घेतल्या घेण्याबद्दल त्यांना जी माहिती मिळाली त्याबद्दल जी यू एल सी कडे तक्रार केलेली होती शहाण्णव साली, त्या अनुषंगाने हा खटला चालला.
कॅमेराला. ठीक आहे,
ओके. या सर्व याच्यात माझे या पूर्ण कायद्याच्या लढाईमध्ये ज्यांनी मदत केली आहे ते विधिज्ञ ॲडव्होकेट. या सर्व लढाईमध्ये आम्ही फक्त युक्तिवाद करण्यासाठी पुढे होतो, परंतु जी पूर्ण आमची टीम होती त्याच्यात ॲडव्हो ॲडव्होकेट प्रसाद नागवंशी, नंतर ज्येष्ठ विधिज्ञ अशोकजी आव्हाड यांच्या सर्वांचं योगदान लाभले, त्यांचं मी मनस्वी अभिनंदन आणि ॲडव्होकेट अपर्णा या सर्वांचं मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो की आपण अतिशय संयमाने हे सर्व कव्हर केलं आहे. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.